आनगर अप्पल तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजेल ह्या मागणीसाठी ह्या मोहोळमधील चार युवक आज सहावा दिवस आहे बिना अन्नाचं उपाशी तपाशी आपल्या घरादाराचा विचार न करता आज ह्या ठिकाणी आमरून उपोषणासाठी सहावा दिवस असताना ह्या प्रशासनानं अजिबात दखल घेतलेली नाही या सरकारनं अजिबात ह्या उपोषणाकड ह्या तहसील कार्यालय रद्द झाल्याकड अजिबात दखल घेतलेली नाही तर आमचं आज शिष्टमंडळ मुंबईला गेलेलं आहे तर मी ह्या मोहोळमधील नागरिकांना सर्व माता भगिनींला सर्व लहान लेकरांनासुद्धा मी आव्हान करतो की आज ही चार लोकं आमचा आमचे मित्र महेशजी देशमुख असतील संतोष सोलंकर असतील नगरसेवक आमचे सत्यवान देशमुख असतील शिवरत्न गायकवाड असतील ह्याने आपल्या जीवाची पर्वा न करता आज सहा दिवस झालं बिगर अन्नाचं हित गावाच्या हितासाठी गावाच्या एक निर्णयासाठी आपलं आपला प्राण आपल्या जीवाची बाजी लावून या आमरण उपोषणाला बसलेले आहेत तर मी पूर्ण मोहोळ तालुक्यातल्या लोकांना एक कळकळीची विनंती करतो की उद्या पंधरा ऑगस्ट आहे तर उद्या झेंडा वंदन दिवशी या उपोषणस्थळी जास्तीत जास्त महिला माता भगिनी लोकांनी सहभाग घेऊन आपला पूर्ण पाठिंबा या उपोषणकर्त्या आंदोलनकर्त्यांना आहे असा दाखवून देण्यासाठी या शासनाला जाग आणण्यासाठी उद्या पंधरा ऑगस्ट रोजी आपण कमी या नगर परिषद पशी उपोषणस्थळी पशी कमीत कमी पाच ते दहा हजार संख्येच्या उपस्थितीत या शासनाला जाग आणण्यासाठी उद्या सर्वांनी इथं उपस्थित राहावा आपल्या मोळच्या स्वाभिमानासाठी मोळच्या हितासाठी जी लोक आप हिथं सहाव्या दिवस असताना बसलेले आहेत किती दिवस बिगरं अन्नाचं पाण्याचं बसायचं ह्यांनाही घरदार लेकर लेकरं बाळं सगळी ती मग ह्यांचा विचार कोण करायचा प्रत्येकाने जर आपल्या आपल्या घरात बसून जर असा निर्णय घ्यायचा झाला तर ही शक्य होणार ना ज्याप्रमाणे अंतराळी सराटीला जसा उद्रेक झाला तसा उद्रेक ह्या मोहोळमध्ये सुद्धा झाला पाहिजेल त्याशिवाय या, त्या या शासनाला जाग येणार नाही ना। त्यामुळे उद्या पंधरा ऑगस्टला कमीत कमी पाच ते दहा हजार लोकसंख्येची उपस्थिती असावी अशा आपणाला सर्वांना विनंती करतो आणि ह्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहावे एवढंच